आसाम गुवाहाटी कामग्या देवी येथे शिर्डी येथील युवक पायी तीन हजार किमी अंतर पार करून ज्योत घेऊन पोहोचले युवकांनी यापूर्वी मान्य खासदार डॉक्टर सुर्जय विखे पाटील यांना विनंती केली होती की आम्ही सर्व युवक जेव्हा गुवाहाटी येथे ज्योत घेऊन येऊ तेव्हा आपण आमच्या उपस्थित राहावे आज आपल्या शब्दाला जागणारा नेता म्हणून डॉक्टर सूर्य विखे पाटील यांनी दिलेला शब्द पूर्ण केला आणि युवकांच्या या भक्तिमय उपक्रमा हजर लावून त्यांना प्रोत्साहन दिले आहे सर्व माझे सन्मान्य सहकारी माझे सर्व मित्र परिवार खर तर एक अशक्य अशी गोष्ट आज आपल्यासमोर आपल्याला पाहायला मिळते मला अभिमान आहे की शिर्डीसारख्या पावनभूमीमध्ये अशा युवकांचा जन्म झाला जे आपल्या परिसरातल्या माता भगिनी सुरक्षित व्हाव्यात आपल्या परिसरातले शेतकरी सुखले जावे ही मनोकामना घेऊन तीन हजार किलोमीटर जोत धुवून पळणारा एकमेव मतदारसंघातला युवक म्हणजे तो शिर्डी विधानसभा मतदारसंघ आहे आज जेव्हा आम्ही अनेक लोक मला भेटले आणि मी त्यांना म्हटलो मी आमच्या मुलांसाठी आलेलो आहे ते सगळे अचंबित झाले की एवढ्या लांब ज्योत जिऊन कसंच मुलं चाललेत तर ते म्हटले ही आमच्या मातीचे कमाल आहे ही आमच्या मुलांचे कमाल आहे आणि म्हणून विखे पाटील जे महाराष्ट्रात ओळखले जातात ते फक्त विखे पाटीलमुळं नाही विखे पाटलांबरोबर असलेले सैन्य एवढं मजबूत आहे की त्यांना कुठलीही अडचण होऊ शकेल आज या प्रवासाला सुरुवात करत असताना सर्व युवक जवळपास शंभरच्या संख्येमधून या ठिकाणून निघणार आहेत आणि अतिशय जंगी स्वागत त्यांचं राहत्या तालुक्यामध्ये के केलं जाणार आहे मला आनंद आहे की या प्रकारचा धार्मिक उत्सव आमच्या परिसरातले युवक करत आहेत आणि त्यापेक्षा मोठा आनंद की मी दिलेला शब्द मला पूर्ण करता आला <laughs> मला त्या कालावधीमध्ये आठवतं भावनेच्या भरात मी त्यावर बोलून गेलो होतो <laughs> पण आमचे मुलं हुशार असतात ते शब्द पकडतात आणि त्यांनी मला इकडं धरून आणलं आणि खरं माझ्या मुलांमुळंच माझं आज आयुष्यात पहिल्यांदा कामाख्या मातेचं दर्शन त्यांनीच घडून आणलं आणि म्हणून जे आपण काही करत नसतो देवीला करून घ्यायचं असतं आणि या मुलांच्या माध्यमातून कामाख्या मातेने आमच्याकडून हे करून घेतलं राजकीय विषय आज काय बोलायचा नाही मुलांच्या आशीर्वादामुळं आम्ही सगळे योग्य त्या ठिकाणी बसलेलो आहोत आणि मांजरींची काळजी करत नाही आम्ही मांजरी आणि बिबट्यांना संपवण्यासाठी टायगर आम्ही चिंता प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडके प्रवरा परिसर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा